नमस्कार, मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनमध्ये सुरुवातीला आपण एक महत्त्वाची बातमी बघणार आहोत. क्रूझवरच्या पार्टी प्रकरणात मोठ्या प्रमाणात कारवाई झाली आणि आता यातला एक खुलासा समोर आलेला आहे, त्याविषयीची बातमी आपण बघतोय. आर्यन खानला सोडवण्यासाठी पैशांची मागणी करण्यात आली असा दावा आता केला जातोय. केपी गोसावीचा कथित बॉडीगार्ड प्रभाकर साईल यानं मध्यस्थांमार्फत 25 कोटी मागितल्याचा हा दावा असल्याचं कळतंय. हे ड्रग्ज प्रकरण दाबण्यासाठी पैशांची मागणी होती असं साईल यांचं म्हणणं आहे. गोसावी सॅममार्फत पैसे मागितल्याचा आरोप केला जातोय आणि या पैशांसाठी शाहरुखच्या मॅनेजरशी बोलल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे समीर वानखेडेंवर त्यांनी आरोप केलेत. एका कोऱ्या कागदावर त्यांनी सह्या घेतल्या आहेत असा दावा देखील त्यांनी केलेला आहे. समीर वानखेडेंमुळे जीवाला धोका आहे, त्यामुळे आता मीडियासमोर आल्याचं प्रभाकर साईल यांचं म्हणणं आहे. News18 Lokmat मात्र या दाव्याची पुष्टी करत नाही. आत्ताच्या क्षणाची एक महत्त्वाची बातमी, हा एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात त्याची चर्चा आहे. आर्यनला सोडवण्यासाठी यामुळे पैशांची मागणी केली जाते का? 25 कोटींची मागणी यामध्ये कुणी केली, हे नेमके धागेदोरे काय आहेत, याविषयीची बातमी सध्या आपण बघतोय. त्यामुळे क्रूझवरच्या पार्टी प्रकरणात आपल्याला माहिती आहे की Aryan Khan आणि आणखीन दोघं जण सध्या त्या कोठडीत आहेत आणि या संदर्भातली आर्यनला सोडवण्याची मागणी करण्यासाठी पैशांची मागणी होतीये का, असं देखील हे प्रकरणातला आणखीन एक नवा पैलू समोर येतोय.
kiran gosavi Aryan खानसह त्या गाडीत बसले आणि NCBचे अधिकारी होते, ते दोघं त्यांना NCBच्या ऑफिसला घेऊन गेले. नंतर मी चालत चालत NCBच्या ऑफिसच्या खाली जाऊन उभा राहिलो. 12:45च्या सुमारास मला कॉल आला kiran gosavi सरांचा की वर आहे, वानखेडे साहेबांनी तुला बोलवलंय, पंचनाम्यावर साक्षीदार म्हणून सही करायची आहे. मी वर गेलो तिसऱ्या माळ्यावर, तेव्हा माझ्याकडनं NCBचे एक अधिकारी होते, ते मला बोलले तुला इथे सही करायची आहे. तेवढ्यात वानखेडे साहेब आले आणि मला त्यांनी सांगितलं याच्या सह्या घे फटाफट. तर मी म्हटलं त्यांना अधिकाऱ्यांना म्हटलं सर हे ब्लँक पेपर आहेत. नाही नाही तू सह्या कर. मला कमीत कमी 9 ते 10 पेपरवर माझ्या सह्या घेतल्या गेल्या. मग त्यांनी माझ्याकडे आधार कार्ड मागितलं, तर मी म्हटलं आधार कार्ड माझ्याकडे आता ओरिजिनल नाही आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो, तुम्ही तुमचा नंबर द्या. मग त्यांचा मी नंबर घेतला आणि त्यांना मी ते व्हॉट्सअप केलं माझा आधार कार्ड.
आपण बघतोय प्रभाकर साईल यांनी या संदर्भातले काही आरोप केलेले आहेत. त्यामुळे आर्यन खानला सोडवण्यासंदर्भातली एक महत्त्वाची बातमी, त्याला सोडवण्यासाठी पैशांची मागणी होती असा दावा केला जातोय. मध्यस्थांमार्फत तब्बल 25 कोटी मागितले असा दावा यामार्फत केला जातोय. ड्रग्ज प्रकरण दाबण्यासाठी पैशांची मागणी करण्यात आल्याचं साईल यांनी म्हटलेलं आहे.
या पैशांसाठी शाहरुखच्या मॅनेजरशी बोलल्याचा दावा देखील त्यांनी केलेला आहे. तसंच आत्ता त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. काही कागदपत्रांवर त्यांच्या सह्या घेण्यात आल्या होत्या असं देखील ते आत्ता सांगत होते. sameer wankhedemवर देखील त्यांनी आरोप केलेत आणि एका कोऱ्या कागदावर त्यांनी या सह्या घेतल्या असा दावा आता प्रभाकर साईल यांनी केलेला आहे. केपी गोसावीचे हे कथित बॉडीगार्ड आहेत आणि असा त्यांनी दावा केलेला आहे. त्याचबरोबर या सगळ्यामुळे आता sameer wankhede आपला जीव धोक्यात आहे आणि त्याच्यामुळे मीडियासमोर सध्या आपण आलोय असं देखील साईल यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आतापर्यंत वेगवेगळ्या पत्रकार परिषदांमधून आरोप प्रत्यारोप होत होते. आणखीन एक प्रतिक्रिया बघूयात प्रभाकर साईल यांची.
kiran gosavi सरांना सॅम करून नावाच्या एका व्यक्तीचा कॉल आला. मग ते NCB ऑफिसपासून 500 मीटरच्या अंतरावर एका डाव्या बाजूला त्यांची काहीतरी मीटिंग झाली. मग ते बोलत होते काहीतरी डीलबद्दल की त्यानंतर परत 4:30च्या सुमारास तेच सॅम आणि kiran gosavi त्यांची वेगळी गाडी होती, इनोव्हा क्रिस्टा होती सफेद रंगाची आणि आमची ही गाडी इनोव्हा व्हाईट कलरची MH 12 JG 3000 करून नंबर होता. आम्ही लोअर परेलच्या दिशेने गेलो. तिथे ब्रिज खाली आमची गाडी जाऊन उभी राहिली. पाठीमागे इनोव्हा क्रिस्टा आली आणि अचानक त्या गाडीच्या मागे निळ्या कलरची मर्सिडीज आली. मी बघितलं जाऊन तर त्या गाडीमध्ये SRKची जी मॅनेजर होती ती बसलेली. मग ह्या तिघांमध्ये मीटिंग झाल्या आणि त्याच्यामध्ये काय झालं ते त्यावेळेला मला कळलं नाही. तर मग गाडीमधून परत त्यांनी फोन केला की 25चं बॉन्ड टाक, लास्ट 18ला कर, कारण की 8 sameer wankhede साहेबांना जाणार आहेत आणि 10 आपल्याला वाटून घ्यायचं. एवढं मी त्यांचं फोनवरचं संभाषण ऐकलं. आज मी हा जो व्हिडिओ सादर करत आहे कारण की मला sameer wankhede यांची मला भीती वाटायला लागली, कारण की माझ्या मिसेसचाही काही दिवसापूर्वी फोन आलेला आणि तिला पोलिसांचे फोन गेलेले फक्त इन्क्वायरीसाठी. तर आज माझ्या फॅमिलीला जर काय झालं तर मग मी कोणासाठी जगायचं? म्हणून आज मला sameer wankhedemची भीती वाटायला लागली. म्हणून मी आज व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत आहे.
तर प्रभाकर साईल यांनी हे सगळे आरोप केले. ड्रग्ज प्रकरण दाबण्यासाठी पैसे मागितले होते का आणि Aryan खानला वाचवण्यासाठी किंवा त्याला सोडवण्यासाठी पैशांची मागणी होतीये का, या सगळ्याविषयी नेमकी त्यांच्या काय काय प्रतिक्रिया आपण बघितलं. अतुल भातखळकर आता आपल्या सोबत आहेत, भाजपचे प्रवक्ते. अतुलजी, या सगळ्याविषयी तुमची काय पहिली प्रतिक्रिया, कारण हे प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं होतं असं वाटतंय.
नाही, गुंतागुंत काही होत नाहीये. राज्याच्या मंत्रिमंडळातले काही मंत्री आणि बाकीचे महाभकास आघाडी सरकारमधले काही लोक हे ड्रग पेडलरांना वाचवण्याकरता आटोकाट प्रयत्न करतायत आणि त्यातल्याच हा एक तथाकथित व्हिडिओ या सगळ्यांनी समोर आणला आहे. एक साधी गोष्ट आहे, त्याला अटक झाल्यापासून नवाब मलिक आरोप करतायत, मग त्याच्यानंतर तीन तीनदा कोर्टामध्ये हेरिंग झालं, त्यावेळेला सुद्धा आरोपींनी किंवा आरोपींच्या वकिलांनी, नवाब मलिकांनी किंवा या लोकांनी जे काही युक्तिवाद केले ते युक्तिवाद मांडले नाहीत जे न्यायालयासमोर मांडायला पाहिजे होते. आता हा जो कोणी इसम आहे त्याची चौकशी करा, तो व्हिडिओ ऑथेंटिक आहे का, त्याला कधी फोन आले होते. आता नवाब मलिक तर काल बोलले त्यांना राजस्थानमध्ये धमकीचे फोन आले. अरे राजस्थानमध्ये तुमचंच सरकार आहे ना, मग करा चौकशी. आणि त्याच्यामुळे यातली वस्तुस्थिती ही आहे, ncb केवळ फिल्मस्टार लोकांना किंवा त्यांच्या भाषेत सांगायचं तर केवळ मुसलमान लोकांना अटक करतायत ही वस्तुस्थिती नाही. आता आजच पेपरला बातमी आहे, एका ऍक्टरला त्यांनी पकडला होता, त्याला जामीन नाकारला 3 महिन्यानंतर सुद्धा, तो हिंदू आहे, तो काही मुसलमान नाही आहे. आणि त्याच्यामुळे या राज्यातले मंत्री आणि ड्रग पेडलर यांचं साटलोट आहे आणि या ड्रग पेडलरांच्या विरोधामध्ये ncb काम करत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांसकट हे सगळे अस्वस्थ झालेले आहेत. आणि त्यामुळे माझी मागणी आहे, उच्च न्यायालयाच्या एका सिटिंग जजच्या मार्फत नवाब मलिक आणि बाकीचे त्यांचे मंत्री आणि ड्रग पेडलर्स यांचे काय संबंध आहेत याची चौकशी केली पाहिजे, क्रमांक 1. क्रमांक 2, नवाब मलिक यांच्या जावयाला जो जामीन मिळाला तो जामीन तात्काळ रद्द करून त्याला परत तुरुंगात पाठवलं पाहिजे, अशा आमच्या 2 मागण्या आहेत.
धन्यवाद अतुलजी, तुम्ही ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघतोय की अतुल भातखळकर यांची प्रतिक्रिया आपण याबद्दल ऐकली आणि प्रभाकर साईल यांचा हा धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर आला आणि त्यांनी असं म्हटलंय की sameer wankhedekadून माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या पत्नीला देखील धमकीचे फोन आल्याचं देखील त्यांनी म्हटले, माफ करा, माझ्या पत्नीला देखील या संदर्भातले चौकशीसाठीचे फोन आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. ड्रग्ज प्रकरण दाबण्यासाठी पैसे मागितले आणि त्याचबरोबर माझ्या सह्या कोऱ्या कागदांवर घेण्यात आल्या आहेत असा देखील दावा आता प्रभाकर साईल यांनी केला आहे. विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. विशाल, आपण बघतोय की हा एक नवीन व्हिडिओ आता समोर आलाय, काय अधिक माहिती मिळते या सगळ्याबद्दलची? प्रभाकर साईल यांनी हे जे दावे केलेले आहेत या सगळ्याविषयी काय काय चर्चा?
रेणुका, ड्रग्ज प्रकरण जे आहे, क्रूज ड्रग प्रकरण हे आता दिवसेंदिवस गुंतागुंतीचं होताना आपल्याला पाहायला मिळतंय. रोज आरोप प्रत्यारोप होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यातच आज प्रभाकर साईल यांचा हा व्हिडिओ जो आहे हा समोर आलेला आहे. त्यांनी त्या व्हिडिओत स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मी गोसावी यांचा बॉडीगार्ड होतो. त्याचबरोबर ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रभाकर साईल हे क्रमांक 1 नंबरचे पंच आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्याकडे एक 9 ते 10 ब्लँक पेपर देण्यात आले, हे कोरे पेपर देण्यात आले आणि या कोरे कागदांवरती माझ्या सह्या घेण्यात आल्या, असा त्यांनी दावा जो आहे तो केलेला आहे. त्याचबरोबर sameer wankhede यांच्यावरती सुद्धा त्यांनी गंभीर असे या व्हिडिओच्या माध्यमातून आरोप केलेले आहेत. जवळपास 18 कोटीचं डील जे आहे ते फायनल झालं होतं, 25 कोटीची मागणी करण्यात आली आणि 18 कोटीला हे डील झालं असा सुद्धा त्यांनी दावा केलेला आहे. त्याचबरोबर 50 लाखाच्या व्यवहाराबाबत सुद्धा त्यांनी या व्हिडिओमध्ये जो आहे तो दावा केलेला आहे. त्यामुळे आता हे प्रकरण आपण जर पाहायला गेलं तर या प्रकरणातील पंचच आता आरोप जे आहेत ते करताना दिसून येत आहेत. त्यामुळे आता ncb याच्या बाबतीत काय स्पष्टीकरण देतं हे पाहावं लागणार आहे, कारण का थेट sameer wankhede यांच्यावरतीच एक गंभीर अशा प्रकारचे आरोप जे आहेत हे प्रभाकर साईल यांनी केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर प्रभाकर साईल यांनी एक व्हिडिओसुद्धा एक व्हायरल झालेला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक स्पष्टपणे दिसतंय की Aryan खानचं बोलणं जे आहे हे गोसावी कोणाशी तरी करून देताना दिसत आहेत त्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओ बाबतीत सुद्धा त्यांनी संपूर्ण कहाणी जी आहे ती सांगितलेली आहे. त्याचबरोबर क्रूज ड्रग प्रकरणाच्या दिवशी नेमकं काय काय झालं, कुठच्या वेळेला नेमकी कशा प्रकारे ही कारवाई झाली याचा सुद्धा उलगडा जो आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जर आता आपण पाहायला गेलं तर क्रूज ड्रग प्रकरणातील पंचांनीच अशा प्रकारचे आरोप जे आहेत ते NCB वरती केलेले आहेत. त्यामुळे आता ncb याच्या बाबतीत काय उत्तर देतं हे पाहावं लागणार आहे.
काही खुलासा देते का किंवा काही स्पष्टीकरण देते का याकडे देखील लक्ष असणार आहे. धन्यवाद विशाल या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की हा सगळा एक व्हिडिओ आता समोर आला आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणात या देखील व्हिडिओची आता चर्चा होते. धन्यवाद विशाल तुर्तास या माहितीसाठी. दरम्यान शिवसेना खासदार संजय राऊत यांनी एक व्हिडिओ या संदर्भातला ट्विट केला आणि हे सगळं प्रकरण गंभीर असल्याचं त्यांनी म्हटलंय. Aryan Khan प्रकरणी समोर आलेला व्हिडिओ धक्कादायक आहे आणि हे प्रकरण मिटवण्यासाठी मोठी रक्कम मागितल्याचंही कळतंय असं ते म्हणालेत. महाराष्ट्र सरकारला बदनाम करण्यासाठी रचलेलं हे कुभांड आहे अशी देखील प्रतिक्रिया त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि यानंतर एक ब्रेक घेऊन आपण इतरही बातम्यांसह पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.
तयार.